चालू चालू. चला, स्वागत आहे आपलं आपल्या या लक्ष करिअर अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. थोडस वेळ लागला चालू होण्यासाठी, आज व्यवस्थित सेटअप चालू होता करण्याचा, लाईट गेली होती. चलो, सर्वांना माझा आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे? कुठे आवाज फाटतोय या पद्धतीचं काय वाटतंय का तुम्हाला की आवाज कुठेतरी कट होतोय? आवाज क्लिअर आहे? चला, थोडस पुढच्या आठवड्यापासून आपण जो क्लास सुरू केला होता आपला युट्यूबचा, तो आता इंस्टाग्रामवरती सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. ठीक आहे, दररोज तुम्हाला आता फक्त टायमिंग थोडंसं मी चेंज करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण दुपारच्या टायमाला मलाही थोडंसं काहीतरी काम लागत आहे, त्यामुळे थोडंसं मागे पुढे होत आहे. ठीक आहे, ते मागे पुढे व्हायला नकोय आपल्याला. आपण एक टाइम फिक्स करूया. मला वाटतं सकाळचा जो टाइम आहे आपला, तुमचा ग्राउंड झाल्यानंतरचा जो टाइम आहे, मला वाटतं तो टाइम आपल्यासाठी बेस्ट राहील. तुम्हाला काय वाटतं सांगा? तुम्हाला काय वाटतं की आपण कोणत्या वेळी सकाळी क्लास घेतला पाहिजे? चला, इंस्टाग्रामवर आवाज तुम्हाला क्लिअर आहे का? युट्यूबवर तर आहेच, परंतु इंस्टाग्राम वाल्यांनी सुद्धा आता तयार राहायचं आहे. ठीक आहे, ओके. टायमिंग मध्ये वारंवार चेंज होत आहे. खरं तर 3 वाजता आपला क्लास हा रोज असतो. आज मला असं वाटायला लागलं की 3 वाजता जरा थोडंसं आपलं मागे पुढे होत आहे, मग त्यामुळं क्लासला डिस्टर्ब व्हायला लागलाय आणि क्लासला डिस्टर्ब होऊ नये म्हणून मला असं वाटतं की आपला जो टाइम आहे तो सकाळी का ठेवण्यात येऊ नये. जर आपण आपला क्लास हा सकाळी, बरोबर लक्षात घ्या, सकाळी आपण आपला क्लास ठेवला ठीक 11 वाजता तर चालेल का तुम्हाला? 11 AM ला जर आपण आपला क्लास ठेवला तर तुम्हाला चालेल का? 11 AM ला आपण क्लास ठेवूया, चालेल का? काय अडचण येणार आहे का? चला सांगा लवकर, येस नो मध्ये कमेंट करा प्लीज. कमेंट सगळ्यांचे बघतोय मी, कारण दुपारी 3 वाजता तुम्हाला सुद्धा क्लास केल्यामुळं, ग्राउंड केल्यामुळं थोडंसं आराम येत नाहीये. ठीक आहे, माझा प्लॅनिंग तुम्हाला सांगतोय आता, लक्षात घ्या. 11 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत आपला 2 तास हा मॅरेथॉन लेक्चर आहे. ठीक आहे, बरोबर 2 तास. ठीक आहे, आपला 2 तास मॅरेथॉन लेक्चर चालेल. ज्या मॅरेथॉन लेक्चरमध्ये तुम्हाला मी आता नवीन जे तुमच्या फायदेशीर आहे, जे तुम्हाला फायदेशीर आहे ते सर्व गोष्टी मी या ठिकाणी आणणार आहे. त्यामध्ये तुम्हाला आता बघा एक टॉपिक घेऊन आलोय तुम्हाला अपूर्णांक. तर अपूर्णांकामध्ये 2023 आणि 2024 मध्ये अपूर्णांकावरती केवढे प्रश्न आलेत, म्हणजे समजा तुम्हाला 40 आले असतील, 20 आले असतील, 30 आले असतील, जितके पण प्रश्न आलेत मग ते कशाही रीतीचे असू द्या, तर ते सर्व प्रश्न मी काय करणार आहे आता तुम्हाला या ठिकाणी घेणार आहे. मग ते 11 वाजल्यापासून 1 वाजतील, 2 वाजतील, ठीक आहे, मग पुढे कितीही वाजू द्या चालेल. आता दुपारच्या टाइमला काय होत आहे, 3 वाजता क्लास चालू केला की थोडं 3:30 व्हायला लागलंय आणि त्यानंतर ना प्रॉब्लेम काय व्हायला लागला आपल्याला की पुढे संध्याकाळी ग्राउंड करायचं असतं आणि नंतर मलाही ग्राउंड घ्यायला जावं लागतं, ठीक आहे, ऑफलाईनला, ठीक आहे. हा 12:30ला सरांचा क्लास असता, ठीक आहे, 12:30ला एक सरांचा क्लास असतो, हा एक महत्वाचा पॉइंट आहे, मेजर पॉइंट आहे, ठीक आहे. 12:30ला सरांचा क्लास असतो, 12:30ला क्लास असतो, त्यामुळं मला वाटतं मग आपण 10 AM ला सुरू करूया. 10 AM ला हरकत नसावी कोणाची, 10 AM ला कोणाची हरकत नसावी. आवाज येत नाही? हॅलो, इंस्टाग्राम आवाज येत नाहीये का? ठीक आहे, आवाज थोडासा ब्रेक व्हायला लागला. हॅलो हॅलो हॅलो, गेला आवाज? ठीक आहे, थोडंसं टेस्टिंग पण सुरू आहे माझा. आता येतोय का बघा आवाज? चला, आवाज येतोय का? ठीक आहे, 11 वाजता थोडंसं चालू केला होता, परंतु अश्वत्थ बॅच मध्ये आपला अश्वत्थ बॅच जे सुरू आहे त्याच्यामध्ये मराठीचा लेक्चर असतो तुमचा बरोबर 12:30 वाजता असतो. किती वाजता असतो? 12:30 वाजता असतो. मग आपण काय करूया, 10 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत आपण सकाळी क्लास घेऊया, ठीक आहे, 10 ते 12. आता येतोय का? ठीक आहे, 10 ते 12 आपण क्लास घेऊया, ठीक आहे. चार्जिंग संपलं. अरे ठीक आहे का रमेश? तू माझ्या पर्सनलचा विचार करू नको, तुझा बघ, ठीक आहे. हे धर, बाकी आपण बघून घेऊया, ठीक आहे. आवाज थोडासा इंस्टाग्रामला ब्रेक होतोय, थोडंसं ते पण क्लिअर करून घेऊया टेस्टिंग करून. पण 10 ते 12 हे टायमिंग जे आहे ते आता आपण फिक्स करून टाकूया. 10 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत आपण आपला जो क्लास आहे तो आपण रेग्युलर घेऊया, ठीक आहे. ज्यांना कोणाला कामाला जायचं असेल, जे कोण कामात असतील, जे कोणी बिझी असतील, ते सगळे विद्यार्थी काय करतील, रेकॉर्डेड मध्ये लेक्चर बघतील, ठीक आहे. रेकॉर्डेड मध्ये तुम्हाला युट्यूब वरती आपला क्लास दिसेल, युट्यूब वरती आपला nikhil tile म्हणून सर्च करा तुम्ही, nikhil tile म्हणून सर्च केलं की तुम्हाला मिळून जाईल, ठीक आहे. आता येतंय ना आवाज? जमतंय का?
हा लेक्चर घेईपर्यंत होईल. थोडंसं माझं काय व्हायला लागलंय, थोडंसं मागे पुढे व्हायला लागलंय, तुम्हाला माहिती आहे. थोडंसं मी हॅलो, अरे बॅच मध्ये अख्खी ऑफिशियल टाकून दिले ना सगळं बेटा, सगळं टाकून दिलंय, बघून घे. 2-2 3-3 क्लास त्या ठिकाणी बघ, इथे तुझं रिव्हिजन पण होईल, तिकडे तुझा अभ्यास पण होईल. ठीक आहे. अरे समजलं का? चलो ठीक आहे. आता आजपासून जो क्लास आहे, आजचा जो क्लास आहे तो आपण उद्याच घेऊया. आज काय आपला क्लास होणार नाहीये, पण उद्या सकाळी आपण 10 AM ला आपला जो क्लास आहे तो या ठिकाणी आपण सुरू करूया. किती वाजता येणार उद्या सकाळी? म्हणजे उद्यापासून रेग्युलर जो क्लास आहे, थोडासा टायमिंग चेंज केलाय. किती वाजता होईल सकाळी? 10 AM ला. आपला इंस्टाग्रामला पण होईल आणि युट्यूबला पण होईल. ठीक आहे. युट्यूब आणि इंस्टाग्राम तुम्हाला कुठे जमेल त्या ठिकाणी तुम्ही लाईव्ह या, सगळीकडे तुम्हाला क्लास दिसेल. ठीक आहे. म्हणजे फिक्स जो टाइम आहे, आता थोडंसं खरखर करताय, टेक्निकल इश्यू आहे, परंतु तो सॉल्व्ह करून देईल थोड्या वेळामध्ये. ठीक आहे. पण सर्वांनी नक्की सकाळी 10 AM ला लाईव्ह या. 10 ते 12, 1 12 पर्यंत तुमचा क्लास चालेल, नंतर सरांचा क्लास असतो, जेणेकरून सगळ्यांनाच फायदा या ठिकाणी होईल. ठीक आहे. ऍड बंद करून टाकेल, ऍड बंद करून टाकेल. आज आपण काही क्लास शिकवणार नव्हतो, त्यामुळे ऍड चालू राहिली. ठीक आहे. सकाळी बरोबर 10 वाजता सर्वांनी उद्या लाईव्ह यायचं आहे. ठीक आहे. चलो या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया उद्या सकाळी 10 वाजता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.